40 झाड आहे तेच ते.
पिस्त्याची कधी लागवड केली?
3 वर्ष झाली आता.
ही सगळी बाग आहे का?
हां, 5 करते.
मंडळी नमस्कार. आज मी मोहोळ तालुक्यातील पापरी या गावामध्ये आहे. माझ्यासोबत बळीराम भोसले काका या ठिकाणी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिली पिस्ता शेती लावण्याचं काम बळीराम भोसले काकांनी केलं आहे. पिस्त्याचा उपयोग मस्तानीमध्ये ड्रायफ्रूट म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पिस्त्याचा उपयोग केला जातो आणि पिस्त्याला त्या ठिकाणी चांगला दर मिळतो आहे. हीच पिस्ता शेती लावण्याची किमया भोसले काकांनी केली आहे. भोसले काकांकडे सफरचंद शेती आहे, इतरही अनेक प्रकारच्या शेती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जी शेती पिकत नाही, जी शेती काश्मीर किंवा थंड हवेच्या ठिकाणी पिकते मंडळी, ती शेती या माळरानावर या सोलापूर जिल्ह्यातल्या दुष्काळी पट्ट्यामध्ये लावण्याची किमया भोसले काकांनी केली. आणि भोसले काका आज जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आदर्श उदाहरण त्या ठिकाणी ठरले. कारण जी पिकं थंड हवेच्या ठिकाणी पिकतात ती पिकं आज भोसले काकांच्या रानामध्ये त्या ठिकाणी पिकली आहे, सक्सेस झाली मंडळी. आणि या पिकांचं मधून आता त्यांना उत्पादन मिळतंय. सध्या प्रायोगिक तत्वावर ही पिकं आहेत. पुढील काही वर्षापासून भोसले काका त्या ठिकाणी या पिकांमधून भन्नाट उत्पन्न घेतील. सध्या उत्पन्न सुरू झाले मंडळी, पण जी लोकं ही शेती बघायला येतात त्या लोकांच्या मुखामध्ये किंवा त्या लोकांना फ्रीमध्ये ती फळं देऊन भोसले काका त्या ठिकाणी समाधानी राहत आहे. भोसले काका म्हणताय, माझ्या दारात आलेला हा शेतकरी माझा बांधव आहे, त्यामुळे माझं पहिलं पीक, पहिलं फळ त्या शेतकरी राजाच्या मुखात जायला पाहिजे. ही उदार भावना आज भोसले काकांकडे. भोसले काका वयस्कर शेतकरी मंडळी, बळीराजा शेतकरी राजा हा राजा का असतो हे भोसले काकांकडून त्यांच्याकडे पाहून आपल्याला बघायला मिळतं. भोसले काका एक आदर्श सोलापूर जिल्ह्यासाठी ठरताय. पिस्ता शेती लावण्याचं नेमकं आयडिया कशी आली भोसले काकांकडे आणि पिस्ता शेती लावल्यानंतर काय काय अडचणी आल्या? विशेषतः पिस्ता किंवा ड्रायफ्रूट हे जे फळपिकं असतात, शेती असते, ही थंड हवेच्या ठिकाणी घेतली जाते. पण दुष्काळी जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये आणि मोहोळ तालुक्यातल्या पापरीमध्ये पिस्ता शेती फुलली आहे. हे सगळं नेमकी किमया सगळी कशी घडून आली ते आपण बळीराम भोसले काका यांच्याकडनं जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, ही आपला सोलापूर जिल्हा, दुष्काळी पट्टा सगळा, आता सध्या बागायत व्हायला लागला आहे.
होय होय.
कॅनल आले, तुमच्यात आष्टी उपसा सिंचन योजना आली, बागायत व्हायला लागलं.
चालू झाले. होय.
मग तुमच्याकडे ही पिस्ता शेतीची आयडिया तुम्हाला कसं काय आली?
मी यूट्यूब बघून त्याच्यावर प्रयोग केला आहे.
बरं, कधी केला प्रयोग?
हां, 3 वर्ष झाली आता, म्हणजे लागण करून 3 वर्ष झाली.
बरं, रोपं कुठून आणली?
हे उत्तर प्रदेशमधनं सहारानपूरवरून मागविलेली.
बरं, किती रोपं आहे सगळ्यात?
हे 40 रुपये ती माझ्याकडं.
किती क्षेत्र आहे?
15 गुंठ क्षेत्र आहे याला.
कितीला एक रोप मिळालं मग?
150 रुपयाला रोप मिळालं.
इथं पोच झालं.
पत झालं.
<coughs> रोप तुम्ही लावलं, लावायच्या अगोदर मशागत वगैरे कशी होती?
हा. हाहीच आपली पहिले बाकीच्या पिकासारखीच मशागत करून घेतली आणि लेटर हातरून त्याच्यावर लागण करून घेतली.
बरं, कशी लावली रोपं? किती बाय
14 बाय 14वर रोपं लागण केली.
14 बाय 14. हां, रोपं लावल्यानंतर मग त्याला खत पाणी व्यवस्थापन कसं?
काहीच केलं नाही मी, नुसती रोपं लावून पाणी देत बसलो आहे आत्ता आज तागायत.
बरं, आता किती वर्ष आहे?
तिसरं वर्ष आहे.
आता फळ सुरू झालं.
झालं झालं.
बरं, किती फळ निघते काका मग?
होय. सरासरी 1 किलो एका झाडाला निघेल असा आमचा पहिल्या वर्षी अंदाज आहे.
बरं, तुम्ही आता आलेल्या लोकांना ती फळ खायला देताय, तुम्ही उत्पादन काढत नाही, काय नेमकं?
मी ठेवतच नाही. पहिले एक वर्ष बाहेरच द्यायचं ना सगळ्याला, सगळ्यांनी खाल्लं पाहिजे, शेतकऱ्याने बघायला येणाऱ्याने प्रत्येकाने खाल्लंच पाहिजे, असं एक अपेक्षा माझी आहे.
बरं, शेतकऱ्यांना, तुम्ही शेतकरी असल्यामुळे तळमळ तुमची.
हा.
बरं, आता पिस्ता <coughs> एक मिनिट हा. काका, ही पिस्ता शेती तुम्ही म्हणला की यूट्यूबवर बघून मी लावायला सुरुवात केली, लावताना तुम्हाला बरेच लोकांनी नावं ठेवली असतील की?
होय. नावं ठेवलीच की हे काहीतरी जगा निराळच करायला लागला, ह्याला काय येड लागलं आहे काय की असं, म्हणजे प्रत्येका तोंडाला आपण काय हात लावायचा आहे काय?
बरं बरं बरं, पण आज फळ बघून त्यांना काय वाटतंय?
नाही, आत्ता म्हणायला लागली सक्सेस झालं, हे चांगलं झालं त्याचं.
हां, आता रेट कसा आहे मार्केटमध्ये?
600-700 रुपये किलो आहे आत्ता सध्या.
मग आता तुम्ही यावर्षी उत्पन्न घेतलं नाही, पुढच्या वर्षी उत्पन्न घेणार एका झाडाला?
पुढल्या वर्षी उत्पन्न घेणारच. सरासरी 2 ते 3 किलो पुढल्या वर्षी माल निघेल असं एक अपेक्षा आहे माझी.
बरं, मग किती उत्पन्न होईल काका मग?
सरासरी 2-2.5 लाख रुपये होतील असं एक अंदाज आहे माझा.
बरं, <coughs> 2.5 लाख जर उत्पन्न झालं तुम्हाला, किती महिन्यात होईल ते?
होय. होय. हे 3 महिन्याचं पीक आहे.
बरं, मग याचं कसं असतं फ्लावरिंग वगैरे कसे असते सुरुवात
फ्लावरिंग बाकीच्या आपल्या पिकासारखंच आहे. हे जे पानगळ होती
कधी होती साधारण?
सरासरी दिपावळी ते महाशिवरात्रीच्या पिरियडमध्ये, मधल्या 3 महिन्याच्या पिरियडमध्ये हे जे पानगळ होती, पानगळ झाल्यानंतर फ्लावरिंगला येते ती.
हां हां
फ्लावरिंग आली की सेटिंग होतं आहे.
हां,
सेटिंग झाल्यानंतर 3 महिन्यानंतर पीक आपल्याला पदरात पडतं आहे.
पदरात पडतं.
होय.
मग 2.5 लाखामध्ये तुमचा खर्च किती होईल?
खर्च काहीच नाही माझा, फक्त सुरुवातीच्या रोपाचा खर्च आहे.
याला औषध पाणी वगैरे काहीच नाही, फुलगळ होऊ नये म्हणून वगैरे?
काय काय नाही, काय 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 करत नाही मी.
बरं, पाणी नियोजन कसं याचं
हा, फक्त रोज पाणी त्याला खाली एक 10 ते 20 लिटर पाणी पडावं अशी एक अपेक्षा आहे त्याला रोज.
रोज? आला मग जमीन कशी लागते?
एकदम हलकी जमीन चालते याला.
बरं, मग इथं लागवड हंगाम कसा असतो काय?
होय. हे लागवड हंगाम ह्यांचा जानेवारी डिसेंबरमध्येच ह्यांची रोपं मिळते ते आपल्याला, नोव्हेंबर ते डिसेंबर, आणि जानेवारीमध्ये लागण व्हायला पाहिजे असे हे जे असं त्या नर्सरीवाल्याचं म्हणणं आहे.
बरं, हां, बरं,
हां, तोपर्यंत ती रोपं बी देत नाही ती आम्हाला, नाही ती देत.
हां, बुकिंग करून आणावं लागतं.
हां, बुकिंग करून ठेवायची आणि नोव्हेंबर डिसेंबरलाच रोपं ती पाठवून देणार आपल्याला.
पिस्त्याचा काय काय फायदा होतो?
पिस्ता आपल्या शरीरासाठी प्रत्येकाला म्हणजे आवश्यक आहेच.
हां,
मग थंड पेयामध्ये हे ते आपलं वापरते, ते भरपूर ठिकाणी जातं आहे ती.
अजून तुम्ही आता काळजी काय घेतली आहे म्हणजे झाडांची?
झाडाची काळजी काही नाही, नुसतं पाणी देऊन आम्ही झाडाची वाढ करतो या.
बरं.
हां.
याला मग शेळ्या वगैरे काय?
नाही, त्यात सोडत बी नाही आम्ही आणि दुसरं झाड कुठलं जनावर आम्ही त्यात येऊ बी देत नाही.
हां हां, पण जनावर खातं का झाड?
खाते ती.
बरं, तेवढी एक काळजी.
होय, काळजी घ्यायची.
आणि बाकी रोगराई तुम्ही काहीच नाही म्हटलं?
काय काय नाही.
बरं
लावल्यापासून अजून एकही स्प्रे आम्ही ह्याला केलेला नाही.
बरं. तरी पण एवढा माल आला.
होय, आलाय.
आता 3 वर्ष आली म्हटलं का तुम्ही?
हां, 3 वर्ष झाली पूर्ण आता.
पुढचं चौथं वर्ष, पुढच्या वर्षी.
चौथ्या वर्षी बहार भरपूर बसणार आहे ह्याला, माल भरपूर निघणार आहे.
हां.
कारण आत्ताच्या ह्याच्यावरूनच आम्हाला म्हणजे जाणवावं लागलं ना, पुढल्या वर्षी आपल्याला माल भरपूर मिळतो या.
तुम्ही जो प्रयोग करायचं धाडस केलं ते आता यशस्वी झालेलं दिसतंय, काय वाटतं तुम्हाला?
होय, नाही आनंद वाटतो ना.
बरं.
होय.
वेगळी शेती, सोलापूर जिल्ह्यातली पहिली शेती का?
हां, पहिली आहे.
बरं.
हां,
मग तुम्हाला ही यूट्यूबवरनं सुचलं <clears throat> मग का, मग कशा म्हणजे काय नेमकं काय वेगळं काय करू वाटलं तुम्हाला शेती?
यूट्यूबवरनं. नाही, हे मजुराच्या त्रासामुळं हे नवीनच काहीतरी आपण थोडं करावं, ही फक्त माझी एक अपेक्षा आहे यूट्यूबवर बघून.
हां हां.
त्यामुळं आपलं धाडस करून केलं या आणि ती सक्सेस झालं बी. होय,
नर्सरीवाल्यांना तुम्ही सांगितलं असेल की आता फळ सुरू झालं वगैरे.
सांगितलं की होय.
बरं.
होय,
त्यांच्याकडनं काय मार्गदर्शन मिळतं तुम्हाला?
काय नाही म्हणजे तुम्ही आता बेला शेख तुम्ही बिनधास्त आपलं त्याचं उत्पन्न घेऊ शकताय. त्यांना फोटो पाठवला आम्ही.
बरं
काय नाही म्हणजे एकदम व्यवस्थित वाढ आहे, म्हणजे आमच्यापेक्षा तुमच्या भागात वाढ चांगली आहे म्हणजे.
बरं.
होय.
आणि जास्त पिस्ता लागवड कुठं होते?
हे उत्तर प्रदेश तुमचा त्या भागातच जास्त लागवड आहे आणि पंजाबचा काय थोडा भाग आहे त्यात, आणि जम्मू काश्मीरला बी जास्त आहे लागवड.
याला वातावरण कसं लागतं?
काय नाही, दमट आणि उष्ण हवामान जास्त चालतंय.
बरं.
होय, आम्ही स्वतः जाऊन अनुभव घेतला तिथं.
स्वतः तुम्ही गेला होता?
होय, बघितली.
बरं. झाडं बघितली तुम्ही? बरं. पण नुसती लावली नाही तुम्ही, स्वतः जाऊन तिथं बघितलं,
तिथं नाही, अगोदर लागण केली, नंतर परत गेलो मी.
सगळा अभ्यास केला.
हां,
बरं. आता ही झाड पुढं किती वर्ष चालेल?
हे 50 वर्ष झाड राहते बघा, 50 वर्ष
50 वर्ष. बरं. <clears throat> मग उत्पन्न तुमचं वाढत जाईल ना दरवर्षी?
वाढत जाणार. हा, जर त्या वर्षी वाढत जाणार, कमीत कमी एका झाडाला 10 ते 20 किलो माल निघाल एक 10 वर्षाच्या काळानंतर.
बरं. आता याची काढणी कशी असते नेमकी?
हे आपण बोरं जसं काढतोय असंच बोरासारखंच काढणी आहे ह्याची.
हां. नंतर मग ते मधले बी असतो का?
बी असते ते उन्हात टाकलं की ऑटोमॅटिकच ते फुलून येतं आणि तीच बी बघलं टरफलवरचं काढून घेतलं की बी आपलं विक्रीला जातं.
बरं.
या हे फळ आहे.
हां
हे 3 महिने झालं की चौथ्या महिन्यात म्हणजे परिपूर्ण याचा वाढ म्हणजे विकास होतो याचा, आणि त्यानंतर हे काढून घेतो आम्ही.
हां हां.
आणि हे वाळविल्यानंतर
मध्ये तो पिस्ता असतो.
पिस्ता असतो याचा.
हां. आता पुढच्या वर्षी तुम्ही हे घेणार, मग तुम्हाला मजूर लागतील का काका भरपूर?
हा, मजूर ठराविकच मजूर, जास्त नाही मजूर लागत ह्याला.
बरं. त्याला काळजी काय घ्यावं लागते या झाडाची मग आता?
काळजी काहीच करावं लागत नाही बघा ह्याला, माझं तर असं मत आहे.
बरं.
कारण आम्ही 3 वर्षात ह्याला काही केलंच नाही, नुसतं लागण करून घेऊन पाणीच देत बसलो या.
हां. आता कोण कोण बघायला आले असतील आतापर्यंत?
भरपूर लोक, भरपूर शेतकरी येऊन बघून जाते ती.
हां.
होय.
तुमच्यापासून कोणी प्रेरणा घेऊन लावलं का?
नाही हो अजून कोणी, धाडस करणं आहे ती.
बर बर. तुम्ही धाडस केलं, यशस्वी झाला.
धाडस केलं. होय.
वेगळी शेती.
वेगळी शेती.
तुमच्याकडं इतर पिकं पण भरपूर आहेत ना?
भरपूर आहे ती. होय.
बर, कोणती कोणती आहे?
आंबा एक 10 एकर लावला आहे आता नवीन, म्हणजे म्हणजे जूनमध्ये लागण झाली हा.
बर.
पहिला एक 3 वर्षाचा आंबा आहे, तो प्लॉट चालू झाला आहे आता.
हां
तो सगळा केशरच आहे.
हां
आणि सफरचंद आहेत 2.5 एकर.
हां, ती पण तुम्ही लावलं.
होय.
आता हे तुम्ही पिस्ता लावताना तुम्ही यूट्यूबवर बघून लावलं, लोकांनी तुम्हाला त्यावेळेस भरपूर नावं ठेवले असेल.
हां. नाव ठेवले. होय.
लावल्यावर तुम्हाला असं वाटलं नाही काढून टाकावं वगैरे?
नाही नाही, मनात जिद्द होती ना आपल्याला, ते आणायचंच आहे.
बर बर. शेतकऱ्यांना काय सल्ला देणार काका तुम्ही?
नाही, बेलाशी नवीन अशी प्रयोग करायला माझं प्रोत्साहन आहे प्रत्येकाला.
प्रयोग करायला पाहिजे.
हा.
शेतीमध्ये धाडस केलं तर परवडत.
धाडस. हा.
लोक म्हणतात की शेती परवडत नाही वगैरे.
नाही, शेती ह्या मजुरामुळं परवडं नाही, पण असे नवीन नवीन पिकं केली की माणसाला उमेद येते ना, त्यामुळं मग ते परवडतेच.
बर. हां हां. आता तुम्हाला ही 40 झाडं जर सक्सेस झाली, परत तुम्ही वाढवणार का?
वाढवणार की.
बरं, किती त्या उद्दिष्ट आहे तुमचं?
होय. माझे एक 4 एकर तर करायचं प्लॅनिंग आहे.
पिस्ता रोपं तिकडून आणणार तुम्ही.
होय. हा हा हा.
याला जास्त म्हणजे टेन्शन?
खर्च बाकीचं टेन्शनच काय नाही, नुसतं पाणी देत बसणे.
हां, रोग कुठलाच नाही का याच्यावर?
काहीच कायसलाच रोग नाही.
बरं, तुम्ही आता समाधानी आहात का?
होय, समाधान आहे.
प्रयोग केलेला यशस्वी झाला.
झाला झाला.
तर मंडळी, आपण पाहिलं असेल भोसले काकांची छोटीशी मुलाखत या ठिकाणी घेतली. पिस्ता शेतीचा सोलापूर जिल्ह्यातला पहिला प्रयोग भोसले काकांनी केला आहे. जेव्हा त्यांचे या ठिकाणी या 40 झाडांना मोठ्या प्रमाणात माल लागेल, मोठ्या प्रमाणात हार्वेस्टिंग होईल, त्याही वेळेस आपण येऊ भोसले काकांची, त्याही वेळेस आपण मुलाखत घेऊ. पण सध्या आता तात्पुरती छोटी मुलाखत आपण भोसले काकांची घेतली. प्रयोगशील शेतकरी म्हणून त्यांची मुलाखत आपण जाणून घेतली. भोसले काकांनी या ठिकाणी सांगितलं, शेतकऱ्यांनी वेगवेगळे प्रयोग शेतीमध्ये केले तर शेती ही 100% नव्हे तर 1001% परवडती आणि शेतकरी राजा हा शेती माझी लाखमोलाची हे समाधानाने म्हणू शकतो. हे सर्व आपण भोसले काकांकडे पाहून या ठिकाणी बघू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.